Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. शहरात बेकायदेशीर होल्डिंगवर अखेर कारवाईचा मुहूर्त लागला. उपेंद्र होल्डिंग कंपनीला मनपाचा दणका, कोठी परिसरात कारवाई. नुकतेच महिनाभरापूर्वी मुंबई घाटकोपर येथे होल्डिंग पडून मोठा अपघात झाला होता आणि या अपघातात अनेकांचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर nagar news 24ने अहमदनगर शहरामध्ये अशी घटना घडू नये यासाठी आवाज उठवला होता आणि यानंतर अहमदनगर मनपा प्रशासनाला जाग आली. मनपा आयुक्तांनी संबंधित बेकायदेशीर होल्डिंगवर कारवाईचे आदेश दिले होते. अखेर आज या कारवाईला सुरुवात झाली. शहरात प्रथमच उपेंद्र जाहिरात कंपनीच्या होल्डिंगवर कोठी परिसरात म्हणजेच क्लेरा ब्रुस मैदानावर उभारण्यात आलेल्या धोकादायक होल्डिंग हटवून प्रथम मुहूर्त लावलाय. मनपा अतिक्रमण प्रमुख बल्लाळ आणि मनपा अतिक्रमण विभागाच्या पथकाने सदरची ही कारवाई आज 28 मे रोजी करण्यात आली. तर शहरातील बेकायदेशीर 40 ते 50 होल्डिंग मनपाच्या रडारवर आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.